भांग पाडे अखिल भारतीय हिजडा पार्टी कट तेरे नाम उई कट बंद पडगो. पण दुसरो कट निकळो गजनी, डायरेक्ट पोहरादेवी ते वाशिम, यवतमाळ ते संजूभाऊ मतदारसंघ नेर दारव्हा डिग्रज, उई कट बंद पडो. पण तिसरो कट निकळो वन साईड, पुरो सोयाबीन काढना के ना आता तुरी हुबो की दे हानू, उई कट बंद पडगो. पण चौथो कट निकळो झुपडा कट, हेटेन डुक्कर जावच कंदाळी चारी वडी लटा बारीक की दे मध्ये माई हुब की दे. अरे केस वाढून गावात तांडेमाई रील बनवत फिरल्यापेक्षा बुद्धी वाढून वसंतराव नाईक साहेब बना की आमदारकी देतो ना,
खासदारकी देतो न, मतदारकी देतो न, अधिकारी की देतो न, तरी तू साळो बैमान वेगो. मारे गोर समाजेन तू असो कसो बैमान वेगो. मारे सेवा भायान.
निवडन लायतो ना, खुर्ची बसारे तो ना,
आमदारकी देतो न, खासदारकी देतो न, तरी तू साळो बैमान वेगो.
तरी तू साळो बैमान वेगो मारे गोर समाजेन.
मारे तू असो कसो बैमान वेगो.
ये देख, ये आबज खुर्ची वटारेचे अंदून जर ग्रामपंचायत निवडन लाय तो ग्रामपंचायत वेचन खायवा दकारेस म्हणे. कोणी मग बुडो छु म्हणे एक वार निवडन लाव काय रे झक मारायला येतं इथंच खुर्ची नाही ठेवली त्र्या. शांत लोक भेटेल बाबू. म्हणून हे तो संजय भाऊ राठोड संत सेवालाल बाबा का दरबार है. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम.
हर भेष में तू तेरे नामने.
अरे बाकीर समाधी पर्या देवदर्शने पर्या रांगे मुबणू लागच. या दरबारात एका टाइमले हजारो लोक दर्शन घेतील अशी समाधी आहे संत सेवालाल बाबाची.
खालचा नरेंद्र, वरचा देवेंद्र भाऊ, आम्ही मतदान देणार काय दलिंद्र आहो काय? आवाज वरच्याचही कमी करू नका आणि खालच्याचही कमी. बटन तुमच्या हातात आहे. धन्यवाद भाऊ. काही विषय मी जाणून घेतो, दर्द काय. लग्न व्हायचं आहे ना तुमचं? मग आज जगात मा तांडेमाई दी टाली भराव अतरा छिचा पर पडेचं 40-40 वर्ष वेगे काही काही जनवार कोई छोरी कोनी दे रे. एक परभणी मोर्चा निकळो, 30 जणा गे कलेक्टर ऑफिसे पर्या, साहेब कसंही करा काही करा, आम्ही कोरोनापासून थांबून आहो म्हणे, 40 वर्ष झालं म्हणे, आमचं बजेट बसवा म्हणे. कलेक्टर साहेबांनी निवेदन वाचलं, कलेक्टर साहेबाला चक्कर आली, म्हणे मी जिल्ह्याचा बॉस आहो, माझ बजेट नाही बसला तर तुमचा कुठून बसवून देऊ म्हणे. म्हणून लात मार होता.
अवकात गोरूरो झेंडा लगायो.